सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशसह संपूर्ण देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले आजचे कापूस बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कापसा संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कापसाचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कापसाचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कापसाच्या दैनंदिन घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ संपूर्ण देशातील आपल्या हाती आलेले आजचे कापूस बाजारभाव. तर पहिले राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यातील अदोनी या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 4280 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 7479 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7680 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर तेलंगणा राज्यातील आदिलाबाद या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 5600 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर निघाला आहे 7000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7400 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यातील खंडवा या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 6800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य कर्नाटक. कर्नाटक राज्यातील बिजापूर या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 1016 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 7428 रुपये आणि बिजापूर या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7929 रुपये. यानंतर गुजरात राज्यातील जसदन या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 8250 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे गुजरात. गुजरात राज्यातील अमरेली या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 3950 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर निघाला आहे 7515 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 8165 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढचे राज्य आहे कर्नाटक. कर्नाटक या राज्यातील रायचूर या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 6500 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर निघाला आहे 7200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7800 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे मध्य प्रदेश. या राज्यातील खेती या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर निघाला आहे 2500 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7580 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर शेवटचे राज्य मध्य प्रदेश. या राज्यातील अनजड या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 4860 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर निघाला आहे 6450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7020 रुपये प्रत्येक क्विंटल.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बाजार समित्यामध्ये कापसाची खरेदी सुरू झाली नाही. ही कापसाची खरेदी दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू होणार असल्यामुळे लवकरच आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव पाहायला मिळतील.